नमस्कार मित्रांनो, आपल्याला गाईचं दूध वाढवायचंय आणि गाईचं वजन पण वाढवायचंय. आता सीझन चालू आहे थंडीचा आणि यामध्ये आपल्याला माहिती आहे की कारखाना चालू झालेला आहे इथं आणि बरेचसे शेतकरी आता वाड, ऊसाचं वाड हे गायींना किंवा वैरणीमध्ये वापरतात. यामुळे काय होतं की गायी खायला थोडंसं कानकून करतात आणि यामुळे काय होतं की गाईचं दूध कमी झालेलं दिसतं. ह्या दिवसात गाईचं दूध कमी झालेलं दिसतं, कारण वैरणीमध्ये बदल झालेला झाला की गाईचं दूध ऑटोमॅटिकली कमी होतं, गाईचं वजन पण कमी झालेलं आपल्याला दिसतं, गाई खराब झालेल्या दिसतात. कारण कारण की गाई ह्या वैरण खायला थोडंसं टाळतात. तर आपल्याला काय करायचं मित्रांनो की गायीनं वैरण खाल्ली पाहिजे. यासाठी काय आहे की आपल्याला गायीची भूक वाढवायची आणि यासाठी मार्केटमध्ये जर आपण बघितलं तर मार्केटमध्ये टॉनिक जे की गायीची भूक वाढवण्यासाठी असतात की ते टॉनिक खूप महाग असतात किंवा त्याची किंमत जास्त असल्यामुळे ते घेणं शेतकऱ्याला परवडत नाही. तर त्यासाठी एक इंजेक्शन आहे की ज्याचा वापर जर आपण गोठ्यामध्ये जर केला तर मित्रांनो त्याचा रिझल्ट खूप चांगला आहे की गायीची भूक वाढली पाहिजे. गायीची भूक वाढली ना तर पाहिजे ती म्हणजे आपण जे टाकल ती वैरण गाई ऑटोमॅटिकली खायला सुरुवात करते, पण आपल्या शेतकऱ्याला त्या गोष्टी माहिती नाही. त्या अशा टायमिंगला आपण मित्रांनो बेलामिल किंवा बेलामाइल इंजेक्शनाचा वापर करायचा आहे डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार. डॉक्टरांना एकदा सांगा की गाई खात नाही किंवा गाईचं भूक कमी झाली, त्यासाठी आपल्याला बेलामाइल इंजेक्शनाचा वापर करायचा आहे. एकदा का त्या इंजेक्शनाचा वापर त्या गायीवरती केला की ते इंजेक्शनाचा एकच उद्देश आहे की गाईचं भूक वाढवायची. गाईची जर भूक वाढली ना तर ऑटोमॅटिकली गाई दूध पण देते आणि गाईची तब्येत सुद्धा चांगल्या प्रकारे सुधारते. कारण भूक वाढली तर गाई खायला सुरुवात करते. कारण अशा टायमिंगला काय होतं की बऱ्याचशा टायमिंगला की ज्या टायमिंगला आपण वाढ टाकतो किंवा ऊस टाकतो त्या टायमिंगला वैरणी चेंज झाल्यामुळे किंवा बदल झाल्यामुळे त्या गायी वैरण खायला थोड्याशा कानकून करतात. मित्रांनो, आपल्याला बेलामिल इंजेक्शनाचा वापर आपल्याला करायचा आहे की गायीची भूक वाढवण्यासाठी. गायीची भूक वाढली की गाई ऑटोमॅटिकली गाई खायला सुरुवात करते आणि गायीनं खायला सुरुवात केली, खुराक असू दे किंवा वैरण असू दे, गायीनं खायला सुरुवात केली की गायीचं दूध कमी होत नाही, गायीची तब्येत सुद्धा चांगल्या प्रकारे राहते. त्यासाठी आपल्याला मार्केटमधनं जे लिक्विड असतं त्याचा वापर करायचा नाही, कारण ते खूप महाग असतं आणि त्या त्याचा रिझल्ट आपल्याला माहिती आहे की लवकर भेटत नाही, जास्त लिक्विड पाजावं लागतं आणि त्याचा रिझल्ट आपल्याला स्लो मध्ये भेटतो. पण इंजेक्शनाचा रिझल्ट आपल्याला लगेच भेटतो मित्रांनो आणि कमी किमतीमध्ये याचा वापर याचा फायदा आपल्याला गोट्यामध्ये होतो. त्यासाठी आपल्याला बेलामिल इंजेक्शनाचा वापर आपल्याला गोट्यामध्ये एकदा केला पाहिजे मित्रांनो, आपण केला पाहिजे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.